कल्याणपूर्व येथील आडिवली परिसरात वाद सोडवायला गेलेल्या एका तरुणासह त्याच्या भावाला मारहाण करून त्यांना लुटण्याची घटना समोर आली आहे या प्रकरणी विजय यादव नावाच्या व्यक्तीने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर डोंबिवलीतील दिल मानपाडा पोलिसांनी सोहेल करीम बेग या आरोपीला बेड्या ठोकल्यात या प्रकरणी बेगचा साथीदार फरार असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केलाय धक्कादायक म्हणजे सोहेल बेग हा तडीपार आहे त्यानंतर पण तो या परिसरात फिरत होता मानपाडा पोलीस सोहेल्याला कोर्टात हजर करणार आहेत मानपाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एक हजार तीस अन्वय दाखल करण्यात आलेला आहे त्यामध्ये काल दिनांक चौदा डिसेंबर रोजी पहाटे पाच वाजता यातील गुन्ह्यातील फिर्यादी विजय यादव हे आपल्या मोटरसायकलवरून कामावरती चालले असताना एका रिक्षावाल्याला रिक्षावाल्याशी दोन इसम भांडण करीत असताना त्यांना दिसून आले त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला असता तर त्या दोन इस्मांनी विजय यादव यांच्यावरती हल्ला केला आणखीन त्या भांडण सोडवण्यासाठी आलेल्या विजय यादव यांच्या सुद्धा मारहाण केली त्यामध्ये यातील आरोपी जे आहेत त्यातील एक सोहेल करीम बेग यांना अटक करण्यात आलेला आहे आणि तो तडीबार असलेला आरोपी आहे त्याचा साथीदार पळून गेलेला आहे सोहेल बेग यांनी चाकूचा वापर केला आहे गुन्ह्यामध्ये आणखीन फिर्यादी विजय यादव यांच्या भावाच्या खिशातील जवळपास सातशे रुपये जबरदस्तीनं काढून घेतले त्यामुळं त्यांच्यावर कलम तीनशे चौऱ्याण्णव अंतर्गत गुन्हा नोंद करून त्यास अटक करण्यात आलेला आहे आणि पाहिजे आरोपी त्याचा शोध घेण्यात येत आहे